तर नमस्कार सांगलीकर, आज आपण आलोय प्राईम लोकेशनवरती, म्हणजेच बापटमळ्याजवळ 1300 स्क्वेअर फीटमध्ये असलेला fully furnished 2 BHK terrace flat बघण्यासाठी. तर बांधकाम आहे 2017चं. तर चला आपण फ्लॅट बघूया. तर एंट्रन्स आहे पूर्वमुखी. एंट्रन्सला तुम्हाला शूज रॅक, त्याचबरोबर सेफ्टी डोअर देखील दिलेला आहे. तर इकडे आहे हॉल. हॉल आहे 12 बाय 11. त्याचबरोबर इथे PUP आणि TV युनिटचे काम देखील केलेले आहे. तर इकडे आहे किचन. किचन आहे 14 बाय 10. त्याचबरोबर किचनमध्ये तुम्हाला किचन ट्रॉली तसंच इलेक्ट्रिक चिमणी देखील दिलेली आहे आणि इथे तुम्हाला देवघर देखील दिलेलं आहे. तर किचनला अटॅच आहे गॅलरी, त्याचबरोबर इथे स्टोरेजसाठी स्टोरेज रूम, तसंच इकडे येणार आहे कॉमन टॉयलेट अँड बाथरूम. तर इकडे आहे बेडरूम नंबर 1, 12 बाय 10. इथे तुम्हाला POPचं काम केलेलं आहे. त्याचबरोबर इथे तुम्हाला वॉर्ड्रॉप, कबर्ड, त्याचबरोबर किंग साईज बेड देखील मिळणार आहे. तर इकडे आहे master bedroom, attach toilet and bathroom. त्याचबरोबर इथे PUP, wardrobe तसंच किंग साईज बेड देखील तुम्हाला इथे मिळणार आहे. तसंच बेडरूमला अटॅच येणार आहे गॅलरी. तसंच इकडे आहे 305 स्क्वेअर फीटमध्ये ओपन टेरेस. तसंच इकडे येणार आहे वॉशिंग एरिया. ओपन टेरेसमध्ये सेफ्टी ग्रिल देखील केलेली आहे. तर अदर फॅसिलिटीमध्ये four wheeler parking, two wheeler parking आहे. तसंच या लोकेशनपासून बापटमळा, शाळा, कॉलेजेस, हॉस्पिटल, आठवडे बाजार अगदी 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे. तर प्रॉपर्टीची प्राईस आहे 58 लाख, निगोशिएबल. आणि अशाच प्रॉपर्टी बघण्यासाठी आम्हाला फॉलो करा सांगली प्रॉपर्टीजला. आणि तुमची प्रॉपर्टी जर विकायची असेल किंवा रेंटवरती द्यायची असेल तर आम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करा. आमचा कॉन्टॅक्ट नंबर हा खाली दिलेला आहे. Thank you.